येत नसते, येतात ते उमेदवारांचे हितचिंतक आणि पक्षाला मानणारे कार्यकर्ते. हे जनरल पब्लिक पैकी तुम्ही लोक नाहीत, तुम्हा सर्वांच्या शिरावर जबाबदारी आहे. प्रत्येकाच्या पाठीमागे पंधरा वीस पंचवीस लोक, शंभर लोक, दीडशे लोक तुमच्या अनुषंगानं त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या यशाकरता काम करणार आहेत. आता मगाशी भाऊ भापकर जोरदार भाषण करताना बोलले, काही लोक इथे येऊन गेले, काय बोलले, काय बदल पाहिजे. अरे बदल तुमच्याकडे करण्यासाठी नवी मुंबईच्या लोकांना बोलवा. नवी मुंबई तुमच्यापेक्षा फार पुढे आहे. म्हणजे जर ग्रामीण भाषेमध्ये जर बोलायचं झालं तर नवी मुंबईच्या घोड्यांचा चौखूर जी धूल उडेल ना, ती धूल सुद्धा तुम्हाला दिसणार नाही, इतक्यात नवी मुंबईची प्रगती आहे. काय केली नवी मुंबईने प्रगती? नवी मुंबईची जनता सुजान आहे, ज्यांना आपलं भवितव्य कसं घडवायचं ते त्यांना निश्चित माहिती आहे. आजवर नवी मुंबई जी घडली त्याच्या पाठीमागे नेतृत्व विचार असतील, परंतु सगळ्यात जास्त त्याचं श्रेय नवी मुंबईतल्या सुजान जनतेला जाते. त्या जनतेकरता एकदा जोरदार टाळी वाजवावी अशी माझी इच्छा. नवी मुंबई महानगरपालिका एकोणीसशे ब्याण्णव साली स्थापन झाली, पंच्याण्णवला सार्वत्रिक निवडणुका झाल्या. त्या ठिकाणी या सगळ्या ग्रामपंचायतामध्ये त्यावेळेला मी शिवसेनेत होतो. शिवसेनेचा एकही सरपंच नव्हता. मी सरपंच बनवला की बारा हे काँग्रेसवाले त्या सरपंचाला घेऊन जायचे, बरोबर आहे ना? आणि त्या पार्श्वभूमीवर सत्तावन्न नगरसेवकांच्या निवडणुका झाल्या, त्याच्यात चौतीस नगरसेवक माझ्या नेतृत्वाखाली निवडून आले. बाळासाहेब ठाकरेंनी त्यावेळेला सांगितलं की सगळी जबाबदारी गणेश नाईकांकडे देऊन टाका. पंच्याण्णव ते दोन हजार पर्यंत शिवसेनेची सत्ता इथं राहिली. काही कारणास्तव शिवसेनेचं माझं पटलं नाही आणि मग आम्ही शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीमध्ये गेलो.
त्या कालखंडामध्ये जे नगरसेवक आले त्यावेळेला पहिल्या वेळेला जे पाच वर्ष पहिल्यांदा संजू नाईक महापौर झाले, दुसऱ्या वेळेला सुषमा दंडे, तिसऱ्या वेळेला विजया म्हात्रे, चौथ्या वेळेला चंदू राणे आणि पाचव्या वेळेला तुकाराम नाईक. बरोबर बरोबर आहे. दोन हजार पासून राष्ट्रवादीच्या नेतृत्वाखाली पुन्हा संजू नाईक पाच वर्ष महापौर राहिले. दोन हजार पाचला पुढे पावण्याच्या मनीषा भोईर आणि जुगावच्या अंजली भोईर यांनी ते पाच वर्षाचं महापौर पदाचं नेतृत्व केलं. त्यानंतरच्या कालखंडामध्ये दहा ते पंधरा पर्यंत सागर नाईकांनी या शहराचं महापौर पदाचं नेतृत्व केलं. नंतरच्या पहिल्या टप्प्यामध्ये पंधरा नंतर पहिल्या टप्प्यामध्ये सुधाकर सोनावणे, दुसऱ्या टप्प्यामध्ये जयवंत सुतार, अशी पंचवीस वर्षाची कारकीर्द या नवी मुंबईच्या जनतेने गणेश नाईकांच्या नेतृत्वाखाली जनतेची सेवा करण्याकरता विश्वास टाकला. मी विनम्रपणे सांगतोय, अहंकाराने सांगत नाही. मगाशी भाऊ बापकर बोलला ती गोष्ट खरी, कारण आम्ही म्हणजे मी स्वतः धर्माच्या पलीकडे, जातीच्या, धर्माच्या, भाषेच्या पलीकडे जाऊन माणुसकी धर्माचं जतन करण्याची कायम शिकवण दिलेली आहे आणि ती अबाध राहिलेली आहे. संत ज्ञानेश्वरांनी म्हटलेले आहे की विश्वची माझे घर, जगाच्या पाठीवर प्रत्येक जो सुविचारानं आणि सुआचारानं जीवन जगण्याचा प्रयत्न करतो त्या प्रत्येक प्राणी मात्राला या ठिकाणी निर्भयतेनं जीवन जगण्याचा अधिकार असला पाहिजे. आता ज्याला संजू नाईक दुसऱ्यांदा महापौर झाले त्यावेळेला पाणी पुरवठा मंत्री आर आर आबा पाटील होते. संजूला त्यांनी सांगितलं, संजू एक धरण आहे, विकत घेता का? त्यावेळेला नवी मुंबई महापालिकेचा बजेट सत्तर कोटीचा होता आणि सत्तर कोटीच्या बजेटमध्ये पाचशे कोटीचं धरण कसं घेणार? म्हणजे नाकापेक्षा मोतीच जड झालं असतं ना. संजू नाईक बोलले की मी एक मिनिटामध्ये येतो आणि संजू नाईकांनी मला फोन केला. मी संजूला सांगितलं, आबाला सांगा माझा निरोप की जर का दहा इन्स्टॉलमेंट म्हणजे दहा वर्षात पन्नास पन्नास लाख रुपये आम्ही तुम्हाला देऊन टाकू, म्हणजे पन्नास कोटी रुपये. आणि अशा प्रकारचे दहा वर्षामध्ये आम्ही पाचशे कोटी रुपये भरू. सुदैवानं एम एम आर डीचं कर्ज घेतलं आणि ते कर्ज फेडलं. मोरबे धरण जर आज बांधायला जर आपण विचार केला तर त्याची किंमत सहा हजार कोटी रुपये. ब्रिटिश कालखंडामध्ये मुंबई वाढली, मुंबईचा विस्तार झाला, मुंबईने नंतर काही धरणं बांधली, परंतु त्याच्या व्यतिरिक्त राज्यामध्ये स्वतःचं धरण असलेली महापालिका एकमेव म्हणजे नवी मुंबई महापालिका. मोरबे धरणाच्या शेजारी तिथे दोनशे एकर जागा महापालिकेची शिल्लक आहे. तिचं जर विक्री व्यवहार केला तर साधारण दोन हजार कोटी रुपयाची किंमत आहे. म्हणजे पाचशे कोटी रुपये त्याला गुंतवले, आज त्याचं मूल्यांकन आठ हजार कोटी रुपयामध्ये. आता कौतुक होतं, या महाराष्ट्रातल्या कुठल्याही शहरातल्या महापालिका चोवीस तास पाणी लोकांना देत नाहीत, फक्त एकमेव नवी मुंबई महापालिका आहे. जे खरं असेल तर टाळ्या वाजवा. कधीतरी पाईपलाईन फुटते आणि पाणी एखादा चोवीस तास वगैरे येत नाही. भाऊनी सांगितलं की त्या ठिकाणी सानपाड्याला एप्रिल मे महिन्यामध्ये पाणी येत नाही. बारवी धर्माची उंची वाढवण्याच्या नावाखाली नवी मुंबई महापालिकेच्या प्रशासनामध्ये बारवी प्रकल्पग्रस्त एकोणसत्तर लोकांना विना इंटरव्ह्यू विना मेडिकल परमनंट नोकऱ्या देण्याची भूमिका राज्य शासनाने घेतली. याच नेत्यांनी जे नवी मुंबईच्या पुढे जाऊन प्रगती करण्याच्या भाषा करतात तर त्यांनीच, आणि ते पाणी दिलं नाही. पस्तीस एम एल डी म्हणजे साधारणपणे अडीच हजार टँकर दहा हजार लिटरच्या दररोजच्या पाण्यापासून नवी मुंबईच्या लोकांना वंचित ठेवलं. मगाशी भाऊ काहीतरी बोलला, औषध चोरलं कोविडच्या कालखंडात, म्हणजे भाऊ म्हणजे काय माझंच म्हणणं आहे ते. लोक मला म्हणतात की लक्षात दादा आपलं औषध चोरलं, दादा आपलं ऑक्सिजन गॅस चोरला, दादा आपल्या महापालिकेला मिळू घातलेले हॉस्पिटलचे, शाळांचे, गार्डनचे, बगीचाचे भूखंड बिल्डर लोकांच्या घशात घातले. घातले का? आणि अशा प्रकारची शिरजोरी करे तुमच्या शहरामध्ये काय पाण्याची व्यवस्था आहे? तीन तीन दिवस पाणी मिळत नाही आणि तुम्ही नवी मुंबईचा विकास कराल काय? आम्हाला बदल घड, कसला बदल म्हणजे नवी मुंबईच्या लोकांना चोवीस तास पाणी मिळणार, तीन दिवसांनी पाणी देणार आहात का तुम्ही?
आणि या नवीन युनिफाईड डी सी आर मुळे जी लोकसंख्या जी वाढलीच लागलेली आहे, एफ एस आयची खैरात, आणि त्याच्यामुळे भविष्यकाल अतिशय वाईट येणार. तुम्ही जा वाशीच्या सेक्टर नऊ आणि नऊ दहा मध्ये जा, ज्या बिल्डिंगा बांधायला सुरुवात झाली त्यामुळे तिथल्या लोकांशी चर्चा करा. मी आज बोलतो, गोरगरिबांच्या करता एफ एस आय वाढवलं असं तर आमचं काय म्हणणं नाही. बिल्डरांच्या घशात पैसा जाण्याकरता दलालामार्फत ही धोरण राखली गेली आणि ती प्रक्रिया सुरू केली. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना मी माझा निषेध व्यक्त केला, जे काय चालले ते बरोबर नाही. देवेंद्रजी फडणवीस मला बोलले की नाईक साहेब, मी गणपती बनवला होता पण या लोकांनी त्याचा मारुती बनवून टाकला. देवेंद्र फडणवीस हा दूरदृष्टीचा नेता आहे, सर्व समाजाच्या जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाणार नेता. देवेंद्र फडणवीसचे हात साफ आहेत आणि गणेश नाईकचे हात सुद्धा साफ आहे, मन पण साफ आहे. आम्ही हरामाचा पैसा नाही खाला. मी बोललो ना, नवी मुंबई महापालिकेच्या या निवडणुकीमध्ये हरामाचा पैसा वाटला जाणार आहे, जात गेला पण असेल, पण नवी मुंबईची स्वाभिमानी जनता हरामाचा पैसा स्वीकारणार नाही याची गॅरंटी गणेश नाईकला. कारण एक दिवशी पाच दहा हजार रुपये देणार ते आयुष्याला पुरणार आहेत का? अज्ञानापोटी एखाद्याने घेतली असेल तर मी कोणाला दोष देणार नाही, परंतु सुजान आणि ज्याला भविष्यकाल समजतो असा कुठलाही नागरिक त्या पैशाला हात पण लावणार नाही, विषा समान त्या पैशाकडे बघेल. आणि चुकून जर काही लोकांच्या अज्ञानी लोकांना तुम्ही जागृत करा, अशा लोकांचे पैसे तुमच्या शरीरात गेले तर तुमच्या शरीरात विषाशिवाय काही निर्माण होणार नाही. आता माझ्या मनात अशी कल्पना होती प्राची की दोन हजार पस्तीस पर्यंत हे पाणी पुरलं जाईल, पण दोन हजार पस्तीसचं पाणी दोन हजार पंचवीसलाच लेवल व्हायला लागलेली आहे. आणि अशाच प्रकारचे त्या ठिकाणी जर लोकवस्ती वाढत गेली तर आज चोवीस तास नल खोलल्यानंतर पाणी बाटल्या भरून टाक्या भरून ठेवत नाही आपण, बरोबर आहे ना? परंतु दोन हजार तीस पर्यंत अशीच परिस्थिती राहिली तर बाकी रात्री तीन तीन वाजता माझ्या माता भगिनींना नलातून पाणी येण्यासाठी वाट बघावी लागली असती. परंतु तुमच्या गणेश नाईक असलेल्या त्या भाव त्या भाऊ असल्या सगळाच दावा करतात लाडका भाऊ. अरे लाडका भाऊ हा लोकांच्या हिताच्या गोष्टी करतो, बिल्डर लोकांच्या हिताच्या गोष्टी नाही करत.
आणि म्हणून देवेंद्र फडणवीसांना मी म्हटलं की आमच्या शहरातल्या जनतेकरता मी चिंतित आहे. देवेंद्र फडणवीसांनी मीटिंग लावली, त्या ठिकाणी रायगड जिल्ह्याच्या कर्जतला दोन धरणं बांधली जात आहेत. एका धरणाचं नाव आहे पोशीर. त्या धरणापैकी पोशीर धरणापैकी एक हजार एम एल डी पाण्याच्या पैकी पाचशे एम एल डी पाणी आपल्याकरता बुक करून ठेवलेलं आहे. या मार्च एप्रिलला त्याचं बांधकाम सुरू होईल. तीन वर्षाच्या आतमध्ये ते धरण पूर्ण होईल. त्याच्यानंतर पाणी पुरवठा नवी मुंबईच्या मग भाऊ सानपाड्याला डबल प्रेशरने पाणी देऊन टाकू. दोन हजार पन्नास पर्यंत नवी मुंबईच्या जनतेला पाण्याकरता कसल्याही कोणाकडे दरदर फेरी घालायची गरज भासणार नाही. म्हणजे आतापासून पंचवीस वर्षापर्यंतची तरतूद आपण करून टाकलेली आहे. ठाणे ज्याला नवी मुंबईमध्ये गावं होती, ठाणे नगरपालिका होती, ठाणे महापालिका झाली. का नाही तुमच्या डोक्यात आलं धरण घ्यायचं किंवा धरण बांधण्याचं? कुठं त्याला तुमचं लक्ष होतं? आणि अशा परिस्थितीमध्ये पाण्याचा प्रश्न नक्की सुटला तर वाटतं तुम्हाला का नाही? आणि मी दिलेला शब्द पक्काच करतो. दोन हजार साली शब्द वर्षातही बोललो होतो, काय बोललो तुम्ही? येथे वीस वर्ष नवी मुंबईच्या जनतेला घरपट्टी पाणीपट्टी वाढू देणार नाही. वाढली का? पाच वर्षामध्ये या प्रशासकीय कालखंडामध्ये आलेल्या आयुक्तांची इच्छा होती की आपण घरपट्टी पाणीपट्टी वाढवण्याला खबरदार, तो अधिकार तुमचा नाही, महासभा आहे, तो महासभा अधिकार गाजवेल, महासभा आपलीच येणार आहे. आणि म्हणून मी जाहीर करतो की पुढचे वीस वर्ष सुद्धा घरपट्टी पाणीपट्टी वाढू देणार. कुठला हरीचा लाल आपल्या शहरामध्ये गेली पंचवीस वर्ष आणि आता पुढचे वीस वर्ष घरपट्टी पाणीपट्टी वाढून देणार नाही अशी भाषा करणार कोण असेल तर त्याने गणेश नाईक समोर यावं. आज त्यावेळेला महापालिकेची सत्ता आली तर आम्ही सहा महिन्याच्या आतमध्ये परिवहन सेवा सुरू करू. पूर्वीची बी एम टी सी सेवा, बी एम टी सी बस सेवा होती बाळराम, बंद झाली होती. त्या लोकांच्या करता आणि जनतेकरता एन एम टी सुरू केली. आज एन एम टी मध्ये महिला वर्गाला पन्नास टक्क्यांनी प्रवास करत, पन्नास टक्के घेतात ना, आणि सिनियर सिटीजनना शून्य.
भारतामध्ये असा एकही शहर दाखवा की ज्या शहराच्या परिवहन सेवेमध्ये सिनियर सिटीजनला शंभर टक्के त्या ठिकाणी सूट. मी असं विनोदाने म्हणतो शंकर सेठ की उद्याला एखाद्या घरामध्ये सुनेचं आणि लेकाचं जर भांडण झालं आणि सून सकाळी जर रुसलेली दिसली तर घरच्या जे सासरे बुवांनी घरातून बाहेर निघायचं, कुठे हॉटेलमध्ये नाश्ता करायचा आणि मग गाडीत बसायचं खोपोलीपर्यंत, फ्री ए सी गाडीमध्ये फेरफटका करून यायचा, दुपारी सुनेचा मूड बघायचा, जर राग कमी झाला असेल तर जेवायचं, नाही तर परत कुठेतरी खायचा आणि मग बदलापूरला जायचं. अशा प्रकारे तीन चार दिवस जरी राग नाही रुसला तर मग एकदा भाईंदरला, एकदा दादरला, कोणी तुम्हाला अडवत नाही स्वाभिमानानं. आणि ते महाराष्ट्रात नाही तर भारतामध्ये कुठल्याही शहरातल्या नेत्यांनी आजवर केले नाही, ते तुमच्या गणेश नाईकनी केलं. तुम्ही दिली ताकद ती वापर, ही ताकद गणेश नाईकची नाही. आता इंग्रजी माध्यमाच्या शाळा सुरू केलेल्या आहेत. मी शब्द दिलेला प्रत्येक वॉर्डमध्ये इंग्रजी माध्यमाची शाळा सुरू करेन. आता काही ठिकाणी सुरू झालेत. विरुंगला केंद्र नियमाप्रमाणे गार्डनमध्ये बांधकाम करायचं नव्हतं. तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख साहेबांना मी सांगितलं की या ठिकाणी घरामध्ये काही काही घरामध्ये तंटे बकडे असतात, मग सिनियर लोकांना असं वाटतं कुठेतरी निवांतपणे बसावं. महाराष्ट्रामध्ये नाही तर भारतामध्ये विरुंगला केंद्र बांधणारा आणि ते सूचना करणारा हा गणेश नाईक. त्यावेळेला परवानगी घेतली. विरुंगला केंद्रामध्ये जाणारे सिनियर सिटीजन असतील, कॅरम आहे तिथे, टीव्ही आहे, पेपर आहेत, बुद्धिबलाचा डाव आहे, आणि बसून बसून कंटाळा आला तर परत गार्डनमध्ये फेरी मारून परत बसता येत होता. ही गोष्ट खरी का खोटी? ही नुसती काय एकच सानपाड्याला नाही, प्रत्येक वॉर्डमध्ये अशा प्रकारचे विरुंगला केंद्र बांधण्याची भूमिका मी घेतलेली आहे आणि पूर्ण अंशाने ती पूर्ण करणार आहोत. फोर्टिस हॉस्पिटल, फोर्टिस हॉस्पिटलमध्ये ज्याला ज्याच्याकडे पिवळा रेशन कार्ड आहे, ज्याच्याकडे भगवा रेशन कार्ड आहे, अशा गोरगरिबांना दहा पंधरा लाखाचं बिल सुद्धा शून्य आणि हायटेक टेक्नॉलॉजीनं त्या ठिकाणी ऑपरेशन होतात. ही गोष्ट खरी आहे अशोक शेठ? खरी आहे ना? हे दुसऱ्या कुठल्या शहरात आहे का विचारा जरा.
मग नवी मुंबईचा विकास तुम्ही करणार आहात. मी मगाशी काय म्हटलं की एफ एस आय गोरगरिबांच्या हिताकरता जर त्या ठिकाणी तो एफ एस आय वाढवला तर मी समजू शकतो, पण बिल्डर लोकांच्या दलालाने दिलेले सल्ले तुम्ही ऐकले. याला इथे या ठिकाणी एस आर ए टू आलं होतं. देवेंद्र फडणवीसांना सांगितलं एस आर ए टू आम्हाला नाही पाहिजे, हे एजंटांचे एस आर ए टू आहे. आणि मग मुख्यमंत्र्यांच्यावर बैठक घेऊन याच्या पुढे नवी मुंबई महापालिकेमध्ये जो विकास होईल तो नवी मुंबई महानगरपालिकेच्या नियंत्रणाखाली होईल. तुमच्या सगळ्यांच्या ज्या ज्या ठिकाणी बिल्डिंगा धोकादायक झाल्यात किंवा ज्यांचा तीस वर्षाचा कालखंड उलट, त्या प्रत्येक सोसायटीला पुनर्निर्माणाचा अधिकार हा गणेश नाईक तुम्हाला देऊ. कोणाची गरज नाही. महापौर तुमचा झाला तर तुम्ही एफ एस आय तुम्ही परवानगी देणार आणि नाही झाला तर तुम्ही रोखणार. कोण रे तुम्ही? तुमचे सात पिढ्या आहेत खाली यायला लागतील या लोकांचा विकास करताना गणेश नाईकला रोखण्यास. एकूणच भविष्यकाल आपला उज्ज्वल आहे. देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली मोनो, मेट्रो, सबवे मोठ्या मोठ्या योजना त्या ठिकाणी राबवायचं ठरवलेलं आहे. नवी मुंबई ही परमेश्वराने आशीर्वाद दिलेलं शहर आहे. ज्याला मोदी साहेब परदेशात गेले त्याला तिथे त्यांना समजलं की आपल्या देशातील मोठ्या मोठ्या संस्थांचा रेकॉर्ड म्हणजे डेटा हा सिंगापूर, बँकॉक, हाँगकाँग आणि चायनामध्ये आहे. मोदी साहेबांनी दोन एक वर्षापूर्वी ठरवलं की पाच वर्षाच्या आतमध्ये हा डेटा सेंटर आपल्या देशात यायला पाहिजे. टोटल पंधरा लाख कोटी रुपयाचं डेटा सेंटर, त्याच्यातले पाच लाख कोटीचा डेटा सेंटरचा कोटा नवी मुंबई शहराला मिळाला, पाच कोटी चेन्नईला मिळाला आणि पाच कोटी देशातील अन्य राज्यांना मिळाला. नवी मुंबईच्या या एम I D C एरियामध्ये सगळ्या केमिकल इंजिनिअरिंग सगळ्या कंपन्या बंद होणार, त्या ठिकाणी मोठे हब बनणार, डेटा सेंटर बनणार, त्या ठिकाणी I T centre बनणार आणि त्याच्यामधून येणारा जो टॅक्सचा पैसा आहे हा नागरीकरणाच्या करता आपण वापरणार. म्हणजे म्हणून मी तुम्हाला टॅक्स आणि पाणीपट्टी वाढवणार आहे म्हणतो. कसं आहे जीवावर तुम्ही लोकांनी चांगल्या नेत्याला निवडलं म्हणजे चांगल्या नेत्याच्या नेतृत्वाखाली चांगल्या लोकांना नगरसेवक बनवले, त्याची प-, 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 परिणिती आज नवी मुंबईचा विकास व्हायला लागलेला. मधल्या काळामध्ये तिथले फ्लेमिंगोचा तलावच विकला होता.
मी वनमंत्री झाल्यानंतर त्या ठिकाणी वेटलँडच्या माध्यमातून ते थांबवलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना मी सांगितलं की जर अशा प्रकारचे जर का फ्लेमिंगो, आता बऱ्याच ठिकाणी फ्लेमिंगोचे फोटो आलेत. आपल्या शहराला फ्लेमिंगो सिटी म्हणून म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? Flamingo city. आता ते नकली फ्लेमिंगो रस्त्यावर लावून तिथे आपण जर ठेवले आणि ओरिजिनल फ्लेमिंगो इथून गेले तर फ्लेमिंगो सिटी बोलता येईल का? आणि मी बोलतो की लक्षात आलं का महापालिकेच्या दिलेले भूखंड बिल्डर लोकांच्या घशात घातले. मी विधानसभेत बोललोय, तत्कालीन आताचे उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री होते देवेंद्र फडणवीस, बाजूला अजितदादा पण जॉईन झाले होते. मी त्यांना बोललो की सिडकोमध्ये बिल्डर लोकांचे दलाल आहेत. तुम्ही ऐकले का क्लिप ती? शासनामध्ये बिल्डर लोकांचे दलाल आणि शासनातल्या सगळ्या लोकांचे हात साफ नाहीत, म्हणजे डागी आहेत. आता कोणतरी शाळामध्ये की गणेश नाईकनी भूखंड लुटले, म्हटलं इन्क्वायरी करा सगळ्या गोष्टीची. पंच्याण्णव पासूनच्या सगळ्या आजवरच्या महानगरपालिकेच्या चौकशी करता स्पेशल ऑडिट नेमा न तुमच्या महापालिकेत, ठाणे महापालिकेत सुद्धा आणि मुंबई महापालिकेत सुद्धा ऑडिट नेमा. कोणी भ्रष्टाचार केला आणि कोणाची प्रगती झाली ती दिसेल. ते काय बोलले, नाही मुंबई फक्त वरून वरून चांगली दिसते, आतून खराब आहे काय वाईट आहे बोलले ना. आता त्याचा प्रशासक पाच वर्ष तुमचा आहे, म्हणजे माझा मुलगा नालायक आहे सांगण्याचं काम बाप करतोय, शेजाऱ्याने बोललं तर मी समजू शकतो. नगर विकास मंत्री तुम्ही, प्रशासक तुम्ही आणले, त्या लोकांनी भ्रष्टाचार केला. तीन हजार कोटीची एफ डी होती. किती? तीन हजार कोटीची. दीड दोन वर्षामध्ये त्याच्यातले जवळजवळ बावीसशे कोटी रुपये लुटले. रिंग बनवली, एक कॉन्ट्रॅक्टर ती तिघांनी भरा वरचे रेटचे. काही त्यांच्या चमच्यांच्या वॉर्डमध्ये शंभर शंभर कोटीची कामं झाली आणि गोरगरिबांच्या नगरसेवकांच्या वॉर्डमध्ये दहा लाखाची कामं सुद्धा नाही. ज्याला मी आक्रमक झालो तेव्हापासून थोड्याफार फरक पडायला सुरुवात झाली. आणि म्हणून मी चॅलेंज करतो न मी तुम्हाला ह्या जनतेला सांग, यांनी केलेल्या पापाची फलं यांना भोगायला लागतील, फार दूर नाही, लवकरच. मग जनतेला त्याला समजेल की भ्रष्टाचार कोणी केला. आणि आमचं म्हणणं आहे की आय टीला चौकशी करा, ईडीला करा, ज्या ज्या यंत्रणा त्या कामाला आम्हाला तीन तीन गोळ्या रात्री यायला लागत नाही. गणेश नाईक आता सेव्हन्टी फाय प्लस आहे, मी मेंटली फिट वाटतो का?
मुंडे सेठ फिट वाटतो, मेंटली फिजिकली फिट वाटतो, सोशली, पॉलिटिकली आणि इकॉनॉमिकली सुद्धा गरजे एवढा फिट आहे मी. जो पैसा आपली झोप खराब करेल तो पैसा पाहिजे कशाला? पैसा माणूस सुख समृद्धीसाठी घेतो. तो पैसा आल्यानंतर ईडी वाले येतील, I T वाले येतील. या लोकांच्या अवस्था तशीच झालेली आहे. या लोकांनी जो बदल केला तो फुकट नाही केला. या लोकांच्या पाठीमागे ईडी आणि I T लागली होती म्हणून प्रेशरमध्ये या लोकांनी बदल केलेला आहे. यांचा घोडापलटी कोणी कोणाचा नाही केला. आज दुसऱ्यांचा घोडापलटी टांगा केलाय, यांचा टांगा लवकरच पलटी होणार आहे. हे गणेश नाईक बोलतोय. आम्ही ओपन चॅलेंज देतो, ओपन, आणि आम्हाला नाही भीती कोणाची. एकूण मगाशी वर्षाताईने म्हटल्याप्रमाणे, त्या ठिकाणी प्राचीन म्हटल्याप्रमाणे आणि आपल्यावर प्रेम करणाऱ्या काही अतिशय सुजाण नागरिकांनी म्हटल्याप्रमाणे हे चारच्या चार उमेदवार निवडून द्या. कमलाला मत म्हणजे मोदी साहेबांना मत, कमलाला मत म्हणजे देवेंद्र फडणवीसना मत आणि कमलाला मत म्हणजे गणेश नाईकला मत. या लोकांची जबाबदारी मी घेतो आणि मी दिलेले शब्द जे तुम्ही रेकॉर्ड करून ठेवा, हे एकूण एक शब्द पुरा केल्याशिवाय गणेश नाईक राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Sawal Maharashtraला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.